नमस्कार. गणू आणि माकडे. गणू शेतावरून एकटाच घरी निघाला होता. वाट वाकडी तिकडी होती. वाटेवर एक मोठे झाड होते. झाडावर खूप माकडे होती. ती माकडे रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना त्रास द्यायची. गणू दिसताच माकडे मोठमोठ्याने आवाज करू लागली. उंच उड्या मारू लागली. हुप हुप असा आवाज करत खाली आली. गणूला पहिल्यांदा मजा वाटली, पण माकडे खाली उतरून त्याच्या अंगावर धावून येऊ लागली. तेव्हा गणू घाबरला, पळत सुटला. गणू पुढे अन माकडे मागे. गणू घामाघूम झाला. जवळच एक देऊळ होते. गणू त्यात लपून बसला व खिडकीतून माकडांकडे पाहू लागला. इतक्यात एक माणूस त्याच वाटेने येताना दिसला. तो माणूस दिसताच माकडे उंच उड्या मारू लागली, नाचू लागली, मोठमोठ्याने आवाज करू लागली. त्या माणसांच्या अंगावर धावून जाऊ लागली. पण तो माणूस घाबरला नाही. त्याने हातातली काठी गरगर फिरवली. तशी माकडे घाबरली, दूर पळाली, गुपचूप झाडावर जाऊन बसली. गणू देवळात बसून हे सर्व बघत होता. गणूने मनात जाणले, आपण माकडांना भीत होतो म्हणून ती भीती दाखवत होती. गणूने ठरवले, आता आपण घाबरायचे नाही. तो देवळातून बाहेर पडला. त्याने हातात काठी घेतली आणि चालू लागला. गणू दिसताच माकडे पुन्हा रस्त्यावर आली. ती आता काय करणार हे गणूने हेरले. माकडे जशी त्याच्या रोखाने आली तशी गणूने हातातील काठी हवेत उंचावली, गरगर फिरवली. त्याची ती धिटाई पाहून माकडे परत फिरली. असा हा छोटासा पाठ गणू आणि माकडे. धन्यवाद. अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.